नमस्कार मित्रांनो, मेन व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे काय माहिती आहे का, तर विषय काय आहे की स्वीटी चालली माहेरी, तर तिची खुशीची काय ठिकाणा नाही, आहे का नाही? हा, बरेचसे म्हणत होते, स्वीटी का माहेरी जात नाही, का जात नाही, काय झालंय, कारण काय झालंय, आहे का नाही?
हा, तर तसा गैरसमज काय करून घेऊ नका की तुम्हाला वाटते की असं तसं का जात नाही, काहीतरी कारण असतं, तर तसं काहीच नाही. आता चालले मी जिंतीला. तर इकडे आलेत मामा आणि आजी.
इकडं आलेत मामा, आजी, मम्मी. मम्मी तर इथंच असते, पण विषय काय झालाय, तर तिला जायचंय माहेरी. माहेरी का जायचंय, तर तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघितलं तर तुम्हाला समजेल आणि नेमका व्हिडिओ कोणता आहे, आहे का नाही?
हा, आणि मी व्हिडिओ, नेक्स्ट व्हिडिओ तिथला.
विषय काय? हा, ते नेक्स्ट व्हिडिओ घेणार आहे. ती कशासाठी चालली, कशी चालली, मस्त म्हणजे तिच्या चेहऱ्यावरचं खुशी हाला नाही, नेमकं जायचंय जायचंय, आहे का नाही? हा, बरं, काय काय घेतलं, तयारी काय केली, काय नाही?
काय काय केली तर काहीच नाही, चाललं आता.
म्हणजे तिकडून सगळं घेऊनच यायचे काय मग? म्हणजे तो अशी मोकळी जायची आणि तिकडून घेऊ. हा, व्हेरी गुड, तसंच कर, सगळ्याला घेऊन ये. मग मी तशीच करते, आहे का नाही? होय अजय?
आमच्याकडून घेऊन येते सगळं.
मग
ते घेऊन येत नाही, आमच्याकडून घेऊन येते.
हा.
मग पोरीचा हक्क ते आहे का नाही?
मग बघू, म्हणते हक्क आहे, बघू आता काय काय घेऊन येते घरी आल्यावर. बघतो, मी बी बनवतो व्हिडिओ बाबा, त्या व्हिडिओमध्ये काय काय आली स्वीटी घेऊन, आहे का नाही?
चालतंय की.
हा.
चालतंय की.
जेवले का, खाल्ली का नाही का? काय झालं माहिती का, या खुशीच्या ठिकाणी हिने मला जेवायला दिलं नाही, माहिती आहे का?
हे स्वयंपाकच बनवला नाही, काय तुम्हाला जेवायला देऊ?
हा, तिला बावरलं, तिला करा नाही. ती दोन चार वेळा मला होदडून गेली, म्हणजे होदडून म्हणजे मला ढकलून पार वेळा पाडायचं विकत आणलं, आहे का नाही मम्मी? मम्मी तर काय टीव्ही सकाळपासून गिऱ्हाईक काय सुद्धा नाही तिला. हा, तर आहे मामा ते आजी तयार होऊन तिकडून सांगवीकडून आल्यात खास हिला स्वीटीला सोडण्यासाठी. हा, मग मामा पण आल्यात, तो मामा बी आलंच, सो मामा पण आला तेवढ्यात. तो लगा एका मागं एक.
आलं, आलं. हळू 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 येत तर.
हा.
मामा, मामा हो. या की.
तुम्ही काय नेमकं तिला घालवाय किती जण चाललाय?
मी नाही चाललो, मी माझी बायको आणायला आलो.
होय.
माझी बायको रेल्वेने यायला लागली मागणं, मग मी आलो.
मग मामी यायला लागलेत रेल्वेने त्यामुळं.
माहेरला जायचं म्हणलं, खुश आहे.
मग काय?
होय, खुश आहे.
खुश मग तिला मग गंगनात मावा.
पंचमी, पंचमी.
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 लोक लय म्हणत होते की पाठवत नाही ती.
मग काय, आता तीच म्हणायला चालली.
आमचं काहीच नाही म्हणा.
आहे का नाही?
जायचं आणि यायचं.
हा, नाही काय काय नाही, जावा खुशीत, जावा खुशीत.
जायचं यायचं काय आहे आपलं?
मग
काहीतरी सण असलं तर आलं गेलेलं बरं, काय उगाच जायचं नाही.
काय काय?
2 महिने लग्नाला झालं नाही.
झालं झालं, खुशीत जावा, खुशीत याच, आनंद राहा.
बरं, काय काय घेऊन येणार आहे?
काय?
म्हणजे आपलं काय काय घेऊन चालली असं म्हणायचं काय मला?
काय नाही घेऊन चालले.
होय.
आ, घेऊन चालले, पिशवी करून ठेवली की तिकडं.
होय.
मग.
फळ खायला.
फळच घेऊन चालले काय?
खायला फळ.
होय, म्हणजे सगळे आता मग बिगर जेवणातला हाकालते म्हणकी तर. हा
नाही, जेवण करून आलेत की.
होय, सगळी जेवण करून आले, मी त्याच्यावरून म्हणतो जेवाय बनवलं मला.
आलं
हम्म.
हा काय खुसफुस खुसफुस करते का?
काय नाही, काय नाही, काय म्हणत नाही, काय नाही.
हं. बरं चला उरका, चला मग.
चला चला.
किती वाजले बाबा?
किती वाजले अरे जायचं या बघा किती वाजले.
चला मम्मी, तुझं काय म्हणायचं का?
11:45
तुला पण जायचं मामा संग?
मला बाई
हा,
यायचं काय?
आता झाली.
तिचं दुखते कंबर, ते त्रास झालाय त्याला प्रवास.
दुखते कंबर.
त्याला इंजेक्शन इंजेक्शन टोचून आणू आपण मस्तपैकी.
गाडीवर बसून बसून. चला चला चला
चला.
चला, उशीर होतोय तर जावा मग.
चला, उशीर होत या.
रड
12ची
पाऊस
नको, रड नको, रडते.
गाडी.
पाऊस बिऊस येईल पुन्हा.
काय हसती लागा
चला.
म्हणजे माहेरला चालले मग रडते का?
रडती काय?
तसं तिकडून येतं रडते तसं.
अय, चला.
चला बाबा, जावा.
मला सोडून जावं आता नाही मम्मीला.
होय.
होय,
मामीला सोडून जावं नाही,
मग काय,
जा तिला घेऊन मग काकाला बसून.
त्याला सोडून जावं ना मम्मीला.
तिला सोडून जावा.
तिच्या काकाला बस नाही तर तू तिच्या काकाला बस.
चला खरंच म्हणा, चला.
खरंच नको.
खरंच नको का हो?
खरंच नको. काय करायचं एवढ्या लांब?
एका गाडी इतकं बसन का आपण?
बसायचं नाही की.
मग काय गाडाच.
हा
चक्रा बजावं लागते एक दोन.
हा
गाडा घे ना तर कसं सांगायचा.
सांगीच गाडा आणायला लागेल मला तर.
अगदी फळ
ते घ्या की फळं फिळं काय घ्या की.
आणले की.
हा
हाय हाय, ठेवलं, घेतली.
कुठे ठेवली ती पिशवी?
मोबाईल, आजीचा मोबाईल.
तर स्वीटी चालली तिच्या घरी माहेरी फिरायला मस्तपैकी. बरेच म्हणत होते तुम्ही जात नाही जात नाही, तसं काय नसतं. सण सुद्धा असले भारी वाटतं जायला कुठं पण फिरायला. काय इकडं गाडी, इकडे गाडी, दोन दोन गाडी आमच्या घरी शाईन शाईन असेल. उरकते का नाही ते अजून? आज काय कीर्तन आहे का काय भजन? हा काय पाय पडते होय?
लवकर आणली माझ्या इकडे.
काय सफरचंद होय?
एक राहू दे खायला, एक आहे.
एकच होय.
चला चला बरं.
हा चलाय.
चला सुटी
अय शिका कुठे मोबाईल घे तुझा, मोबाईल घेऊन जा.
चल चल चल, उशीर होतो या.
पण ड्रेस कसा वाटतोय पण हिला? चपेक चपेक.
ड्रेस छान वाटतंय, कारण आता गाडी बसून जायचे त्यामुळे मला साडी नको.
हम्म हम्म हम्म
बरं असू दे, जा.
पाया पडते.
कोण जेवायचे
देवाच्या पड पाया.
पडले पडले, देवाच्या पडले तुमच्या.
पड सर माझ्या पर्यंत येऊन इकडं मग काय
नाही पडायचं तुमच्या.
झाले पाया पण. नको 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 राहू दे, नाही तर लय प्रेमाने पाडणार आहे तर.
बरं नको तर राहू दे.
हा
चल चप्पल तुझी चप्पल तिकडल्या दारात आहे.
तिला खुश आहे का? खुश जा घेऊन ये.
जा जा.
खुशीचं तर ठिकाणच नाही तिला जायचंय म्हणजे. हा
काय कोणाला ठेवायचं
आज काहीतरी आहे का बा कार्यक्रमच आहे आमच्या गावात. कार्यक्रमाला कमी नाही बा, कंटिन्यू कार्यक्रम असतो. कशाला
त्याला दाखवायचं ना,
ते गाडी सर्व्हिसिंग केली तर दाखवा की त्यांना काय झालंय ते.
ते सेटिंग करायला सांगतोय तुला. आणि इंडिकेशन
या माघारीच यायची जाऊन लगेच.
चपल्या नाही.
बोला का बापू गाडी का इकडं वरून वाटोय वळव गाडी.
नाही वरण नाही वाट, वाट नाही माघारी.
झालं नाही. ते दाखव त्याला गाडी.
होते का नाही पण?
नाही, बंद व्हायला ती सेटिंग दाखवलं सेटिंग.
सुटे जिमे कुठे जिमे पिल नाही का जिमेच?
बघ. म्हणले नाही कमी जास्त.
हो का?
मसाले दार
जिमे.
जिमे हिंडते म्हणा म्हणा.
नाही पडल पडल.
मग सकाळी तर सगळी पिलं आणलेली घरातच, घरात आणलेली पिलं आख्या घरात नाचवली पिलं.
आणि बस. चल.
मग
हा,
नाही जरा.
पिलं ती सगळी घरात घेऊन आलते.
मग काय सगळं पुसून काढलं परत मग.
चला चला, उशीर होता या पाऊस बिऊस गाठेन आपल्याला.
या जाऊन मस्त. पाऊस गाठला तर माग मग काय
हा, मग काय तर.
बरं ड्रेस घातला तो आपला.
नाही.
तिने तिला घालायचं भारी वाटतं फिरायला.
मी बी बसू, असं बसू बसू बसू.
बस उभाच जायचंय आता, उतरायचंच नाही.
कसं आहे बस डायरेक्ट सनाट जायचं, उतरायचं नाही,
उभं बसू का मी बी?
गाडीत जायचं.
अलीकडे
उतरायचं नाही, बांधकडच नाही.
बर.
हो जावा, पोचल्या करा फोन.
हा, नाही. हा. मला दिल तुला म्हणते माहेरला
हा.
जिंतीला.
चालली अगं म्हणते.
Bye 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 bye.
Bye bye, या लवकर.
गेले बाबा माहेर.
कशी बघते
येते येते माघारी नाही राहते तर येते.
आ
येते माघारी.
मागायला बघते सारखंच.
मग काय
संध्याकाळपर्यंत माघारी येतील का ठेवते ती माहिती दोन्ही.
तर मागा तो कशी बघते, अजून बघते माघारी.
जाऊस तर माघारी बघते ती.
कॉर्नर गेली तरी मागच बघते.
हा तर
मग काय, ते नाही जावं वाटत,
जा वाटत आहे तिला, जा वाटत नाही.
नाही तिला लय भारी वाटतं इकडं, मस्त आहे सगळं निवांत, काय खायचं पियचं झोपायचं, खायचं पियचं झोपायचं.
जावं वाटत नाही तर करमतच नाही.
आज काय देवाच कार्यक्रम दिसतोय, मग काय सुट्टीच नाही.
काय काय माहित कार्यक्रम.
भंडारा असून 100%. तर गेली स्वीटी तिच्या आग माहेरी, माहेरी गेली. आता माहेर मस्त येईन एन्जॉय करून. तर तिथं बी गेल्यानंतर ती व्हिडिओ घेईन आणि नक्की व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. असं बरोबर प्रेम करत जावा. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओला करतो एंड. Bye bye.